हाय फ्रेंड्स, चला तर मग आपण रुमाली रोटी बनवूया. रुमाली रोटी बनवण्यासाठी मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं आणि दुधाने छान सॉफ्ट डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण मळून घेणार आहोत आणि अर्धा तास त्याला झाकून ठेवायचं आहे. अर्धा तास झाकून ठेवल्यानंतर छान नरम झालेला आहे. तेल लावून आपण त्याला छान चोळून घेऊया. म्हणजे छान मुरलेला आहे कणिक आपले मैदा. तर छोटे छोटे एकदम अगदी छोटे छोटे जेवढे आपण पुऱ्या बनवतो ना त्या साईजचे आपण गोळे बनवून घ्यायचे आहे आणि छोट्या छोट्या आपण पोळ्या लाटून घेणार आहोत. या पद्धतीने आपण सर्व पोळ्या लाटून घ्यायच्या आहे आणि 5 ते 6 पोळ्या आपण एकावर एक असं लावणार आहोत. त्यासाठी अगोदर तेल लावलेलं आहे आणि त्यावरती थोडासा मैदा शिडकलेला आहे. या पद्धतीने आपण 5 ते 6 पोळ्यांची लेअर बनवून घ्यायची आहे आणि आता छान लाटून घेणार आहोत त्याला. जेवढं पातळ करू शकता तेवढं पातळ तुम्ही ते लाटून घ्यायचं आहे. शक्यतो पातळच लाटायची आहे आणि छान ताव्यावरती शेकून घ्यायची आहे. पोळी भाजताना गॅस फुल ठेवायचा आहे आपल्याला, कारण की हे लवकर लवकर करावं लागते, प्रोसिजर ही लवकर लवकर करायची असते. या पद्धतीने आपण एक एक पोळी काढून घेत जाऊ. बघा किती छान पोळी निघून राहिलेली आहे. या पद्धतीने आपण सर्व रुमाली पोळ्या बनवून घेणार आहोत. याच पद्धतीने अलटीपलटी करून शेकायचं आहे आणि वरचा पापुद्रा आपल्याला एक एक काढत जायचा आहे. तर बघा आपल्या रुमाली रोटी तयार आहे. त्याला बटर किंवा तूप लावायचं आणि गरम गरम खायला द्यायचं. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank.